मित्र नमस्कार, सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण National Livestock Mission अर्थातच राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांनी शेळ्या पाळल्या तर त्यांना 8 लाख रुपयांपर्यंतची सबसिडी मिळते. नेमकं हे राष्ट्रीय पशुधन अभियान काय आहे, यासाठी कोण कोण पात्र आहेत आणि कोणाला या सबसिडीचा फायदा घेता येतो, तसंच यासाठी कोणती डॉक्युमेंट्स किंवा कागदपत्रे आवश्यक आहे, यासाठी अर्ज कसा करायचा आणि अर्ज कोठे करायचा याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच वेगवेगळ्या शासकीय योजनांची माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मित्र हो, National Livestock Mission अर्थातच राष्ट्रीय पशुधन अभियान अंतर्गत 100 शेळ्यांच्या युनिटसाठी 15 लाख रुपयांपर्यंत खर्च येतो. ग्रामीण भागातील तरुण शेतकरी, स्वयंसहायता गट, सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्या या योजनेचा डायरेक्ट लाभ घेऊ शकतात. शेतीसोबतच पशुपालन हा व्यवसाय ग्रामीण भागासाठी एक मजबूत आर्थिक आधार बनत आहे. या व्यवसायामध्ये शेळीपालन हा एक शेतकऱ्यांसाठी लोकप्रिय आणि फायदेशीर पर्याय ठरत आहे. केंद्र सरकारने राष्ट्रीय पशुधन अभियान या योजनेतून या व्यवसायाला चालना देण्यासाठी 50% सबसिडी जाहीर केलेली आहे. या योजनेअंतर्गत 100 शेळ्यांच्या युनिटसाठी तब्बल 15 लाख रुपयांपर्यंत खर्च येतो. तर या 15 लाख रुपयांपर्यंतच्या खर्चापैकी 50% सबसिडी सरकार शेतकऱ्यांना देत आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना 2014-15मध्ये सुरू झाली आणि 2021-22मध्ये त्यात सुधारणा करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील तरुण शेतकरी, स्वयंसहायता गट, सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक कंपन्या यांना पशुपालनावर आधारित व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देणे हा आहे. ही योजना केवळ शेळीपालनापुरतीच मर्यादित नसून ती मेंढी, डुक्कर, कुक्कुटपालन, चारा उत्पादन आणि इतर पशुपालन व्यवसायांसाठीही लागू आहे. आता मित्र हो, आपण आपला अर्ज सादर केल्यानंतर सरकार आपल्याला 2 टप्प्यांमध्ये सबसिडी देते. पहिला टप्पा हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर आणि दुसरा हप्ता प्रकल्प पूर्ण झाल्यावरती मिळतो.
यासाठी अर्जदाराने काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. यामध्ये अर्जदार हा भारतीय नागरिक आणि ग्रामीण भागातील रहिवासी असावा. व्यक्ती स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपनी किंवा सहकारी संस्था यासाठी अर्ज करू शकतात. अर्जदाराला पशुपालनाचा अनुभव किंवा अधिकृत प्रशिक्षण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. जर प्रशिक्षण नसेल तर अनुभवी पशुवैद्यक किंवा संस्थेची मदत घेऊ शकता. प्रकल्पासाठी बँकेकडून कर्ज मंजूर असणे किंवा स्वतःचा निधी असल्याचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. आता अर्ज करायची जी प्रक्रिया आहे ती अतिशय सोपी आहे. यासाठी आपण ww.nlm.udyamimitra.in या अधिकृत पोर्टलला भेट द्यायची आहे. आपल्या मोबाईल नंबरद्वारे OTP वापरून आपण आपलं रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणी करायची आहे आणि आवश्यक ती माहिती आणि कागदपत्रे अपलोड करून आपण अर्ज सादर करायचा आहे. आता हा अर्ज सादर करताना आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि KYC document, bank कर्ज मंजुरीचे पत्र, सविस्तर प्रकल्प अहवाल, प्रशिक्षण प्रमाणपत्र, जमिनीचे दस्तऐवज, मालकीचे किंवा भाडे कराराचे, हे कागदपत्रे आपण अर्जासोबत अपलोड करायचे आहेत. अर्ज सादर केल्यानंतर आपण आपल्या अर्जाची स्थिती ही पोर्टलवर बघू शकतो. राज्य आणि केंद्रीय पशुसंवर्धन विभागाकडून अर्जाची छाननी केली जाते आणि अर्जाची छाननी केल्यानंतर आपला अर्ज मंजूर होऊन आपल्याला या योजनेच्या माध्यमातून सबसिडी मिळते. सरकारची ही योजना ग्रामीण भागातील तरुणांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक उत्तम संधी आहे. या संधीचा फायदा आपण घेऊन आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त ग्रामीण भागातील तरुणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे ग्रामीण भागातील तरुण आत्मनिर्भर बनण्यासाठी या संधीचा फायदा घेतील आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करतील. धन्यवाद.